अपूर्वा इंग्लिश मिडीयम स्कूलच्या वार्षिक स्नेह संमेलन पारितोषिक वितरण कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न. याबाबत उक्त असे की धुळे शहरातील परिसरातील नगावबारी फॉरेस्ट कॉलनी येथील श्री साई समर्थ जनसेवा शिक्षण सेवाभावी संस्था संचलित अपूर्वा इंग्लिश मिडीयम स्कूलचा वार्षिक स्नेह संमेलन सांस्कृतिक कार्यक्रम दिनांक 28 जानेवारी 2023 रोजी संध्याकाळी 4 वाजता पार पडला. यावेळी अपूर्वा इंग्लिश मिडीयम स्कूलच्या वार्षिक स्नेह संमेलन प्रसंगी विद्यार्थ्यांना त्यांच्या कलागुणांना वाव मिळावा म्हणून त्यांना प्रोत्साहन मिळावे या उद्दिष्टाने दरवर्षी सालाबादाप्रमाणे वार्षिक स्नेह संमेलन व पारितोषिक वितरण केले जात असते. त्यातलाच एक भाग म्हणून आज सदर कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी व कार्यक्रमाची सुरुवात सर्व राष्ट्र महापुरुषांच्या प्रतिमा पूजन करून, पुष्पहार अर्पण करून, तदनंतर दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमाप्रसंगी श्री साई समर्थ जनसेवा शिक्षण सेवाभावी संस्था मोरे प्राचार्य, राजेश्वरी प्राथमिक व उच्च प्राथमिक विद्या मंदिर देवपूर धुळेचे सचिव संदीप गोकुळ सोनवणे, उप शिक्षणाधिकारी शशिकांत साळुंके, वन कर्मचारी हाऊसिंग सोसायटी चेअरमन धनगवाळ, व्हाईस चेअरमन बागुल साहेब, श्री साई समर्थ जनसेवा शिक्षण सेवाभावी संस्थेचे चेअरमन सो शारदाताई सोनवणे, श्री साई समर्थ जनसेवा शिक्षण सेवाभावी संस्थेचे गोकुळ सोनवणे, श्री साई समर्थ जन सेवा शिक्षण सेवाभावी संस्थेचे संचालक सो कमलाबाई सोनवणे, कमलाबाई हायस्कूलचे शिक्षिका भारती साळुंके, सामाजिक कार्यकर्ते भीमराव बिराडे, शिवसेना उपमहानगर प्रमुख ललित माळी, सोमनाथ बिराडे, रावसाहेब ठाकूर धुळे पोलीस तसेच तलाठी अप्पा सचिन माळी आदी पदाधिकाऱ्यांच्या उपस्थित सदर कार्यक्रम पार पडला. कार्यक्रम प्रसंगी लहान लहान चिमुकल्यांनी या वार्षिक स्नेह संमेलनात आपली कला, नृत्य, डान्स या ठिकाणी सादर केले. विद्यार्थ्यांनी आपल्या कलागुणांना विद्यार्थी, पालक वर्ग यांचे मने जिंकली. तर या कार्यक्रमप्रसंगी विद्यार्थी, पालक, शिक्षकेतर कर्मचारी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर यावेळेस कार्यक्रमासाठी शाळा व्यवस्थापनाचे देखील सहकार्य लाभले. तरी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उपशिक्षिका सो अनिता सावंत यांनी केले. तर यावेळी अपूर्वा इंग्लिश मिडीयम स्कूल, राजेश्वरी प्राथमिक व उच्च माध्यमिक शाळा, अपूर्वा क्लासेस सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतले.
केलेला आहे. पालकांचा फार मोठ्या प्रमाणात प्रतिसाद आम्हाला लाभलेला आहे. तसेच आमचे कोरिओग्राफर आणि आमचा सगळं शिक्षकवृंद, अपूर्वा इंग्लिश मिडियमचा, राजेश्वरी शाळेचं, यांनी सगळ्यांनी फार मेहनत घेऊन हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडलेला आहे. तरी मी सर्वांचं मनापासून आभार मानतो आणि दरवर्षी असा कार्यक्रम आम्ही करत राहू, हे मी तुम्हाला सगळ्यांना ग्वाही देतो.
सेवा संस्था संचालित श्री साई समर्थ जनसेवा शिक्षण सेवाभावी संस्था संचलित अपूर्वा इंग्लिश मिडियम स्कूलचा आज फर्स्ट ॲन्युअल डे आम्ही सेलिब्रेट करत आहोत. त्यासाठी परिसरातील मान्यवर उपस्थित, पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित झालेले आहे आणि हा अतिशय आनंदाचा क्षण आमच्यासाठी आहे. संस्थेचे चेअरमन सौ शारदाताई सोनवणे, संस्थेचे सचिव आदरणीय दादासाहेब संदीपजी सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली अपूर्व इंग्लिश मिडियम ही स्कूल फक्त शैक्षणिकच नाही तर ऑल डेव्हलपमेंट ऑफ स्टुडंटसाठी नेहमीच प्रयत्न करत असते आणि यासाठी या वर्षभरात राबवलेल्या सर्व ॲक्टिव्हिटींसाठी पहिल्या दीपप्रज्वलनाने मान्यवर यांच्या हस्ते या कार्यक्रमाची सुरुवात झाली. आमचा नेक्स्ट प्रोग्राम होता प्राईज डिस्ट्रीब्युशन. आमच्या या छोट्याशा चिमुकल्यांनी अतिशय विविध स्पर्धांमध्ये सुंदर रिप्रेझेंट केल्याबद्दल त्यांना गोल्ड, सिल्वर आणि ब्रॉन्झ मेडल, तसेच त्यांचा कॉन्फिडन्स वाढावा यासाठी त्यांना पारितोषिक देऊन प्राईज डिस्ट्रीब्युशन हा प्रोग्राम घेण्यात आला. आणि नेक्स्ट प्रोग्राम आमचा कल्चरल प्रोग्राम आहे, जो त्यांच्या ॲक्टिव्हिटीला फक्त शैक्षणिकच नाही तर विद्यार्थ्यांमध्ये ज्या कलागुणांना वाव द्यावा, त्यांना स्टेज मिळावं या उद्देशाने आमची संस्था नेहमीच प्रयत्न करत असते. आमचे संस्था चालक, आमचा सर्व इंग्लिश मिडियमचा स्टाफ, आम्हाला लाभलेले कोरिओग्राफर आणि सर्व आमचे पालकवर्ग याच्यासाठी प्रयत्न करतात. पण हा क्षण अतिशय आनंदाचा व्हावा यासाठी संस्थेचे चेअरमन आणि सचिव यांचं नेहमीच आम्हाला मार्गदर्शन लाभते आणि आशा आहे की आमचा हा कार्यक्रम अपूर्व इंग्लिश मिडियमचा कल्चरल प्रोग्राम तसेच prize distribution and whole program will be very nice. Thank you.
आजच्या बातमीपत्र इथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.